नमस्कार, बाळकडू टीव्ही मराठीमध्ये आपलं स्वागत. सध्या विधानसभेच्या निवडणुकीचे रणशिंग फुं फुंकलेले आहेत आणि प्रत्येक मतदारसंघात जो जो आमदार आपल्या आपल्या परीने या ठिकाणी प्रचाराच्या रॅल्या काढून आपल्या मतदारांना आपल्याकडे पळवण्याचा प्रयत्न करतात. आपल्यासोबत मुरबाड मतदारसंघाचे माजी आमदार गोटीराम भाऊ पवार आपल्यासोबत आहेत. आपण त्यांशी संवाद साधून जाणून घेऊ की कशा प्रकारे सध्या त्यांचे निवडणुकीचे वातावरण. साहेब, काय सांगाल, आपले पुत्र या ठिकाणी निवडणूक लढवतात, कसं वातावरण, तुम्ही फिरलात, कुणाची हवा, कोण निवडून येणार?
हवा बघितली तर आघाडीचे उमेदवार जे आहेत ते सुभाष गोटीराम पवार यांचीच हवा मुरबाड मतदारसंघामध्ये निश्चितपणानं आहे. कारण ह्या तीन चार पक्षांच्या मिळून म्हणजे काँग्रेस पक्ष आहे, आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, माननीय उद्धव बाळासाहेबांची शिवसेना आणि सेक्युलर आर पी I सुद्धा आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं चारही पक्षाचे कार्यकर्ते रात्रंदिवस सुभाष पवारसाठी काम करतायत आणि इतकं वातावरण चांगलं झालेलं आहे की निश्चित विजय हा सुभाष पवारांचा आहे.
तुम्ही आज महिनाभर फिरलात, लोकांच्या संपर्कात गेलात, तुम्ही या ठिकाणी काम केलं तुमच्या मतदारसंघात, कसं वातावरण, लोकांचा कौल काय?
नाही, मी सगळ्या तालुक्यात जवळजवळ नव्वद टक्के सगळ्या गावांचा फिरलो, विशेषतः आदिवासी पट्ट्यामध्ये फिरलो. तिथं तीव्र नाराजी आजचे जे आमदार आहेत किसन कथोरे यांच्या बाबतीत आहे. दोन हजार नऊला मी जी कामं केलेली आहे, उदाहरणार्थ रस्त्याचं काम केलं असेल, डांबरीकरण केलं असेल, त्या गावांना काही गावांना अद्याप आमदार तिथं पंधरा वर्षात पोचलेलाच नाही आणि रस्ते डांबर केलेला रस्ता उखडून गेला, खडीसुद्धा उखडून गेली आणि आता निवडणुकीच्या तोंडावर त्या ठिकाणी नारळ फोडतात. मग लोक विचारतात, तुम्ही दोन वर्ष असेच नारळ फोडले तेव्हा रस्ता झाला नाही, आता आचारसंहिता लागणार तर काहीच काम होणार नाही, मग आमच्याकडे नारळच फोडू नका, अशी प्रतिक्रिया त्या लोकांनी ठिकाणी.
अच्छा,
पाण्याच्या योजना पिण्याच्या पाण्याच्या आम्ही तयार केलेल्या त्यावेळेला काही वर्ष चालल्या, पुढं बंद झाल्या, त्याच्यावरही काही उपाययोजना नाही. आणि यांचे जे ठेकेदार आहेत कॉन्ट्रॅक्टर पाणी योजना घेतलेली, कामं न करताना एका बाजूला बिलही फार मोठ्या प्रमाणात काढलेली केलेली आहे.
खोटे कामं केलेली.
त्याच्यामुळे लोकांच्या मध्ये तीव्र नाराजी आहे, त्यांच्याबद्दल आहे ना त्यांच्या कार्यकर्त्यांच्या बद्दल आहे.
त्यांचं जे स्लोगन वापरलं जातं की विकासाची वारे, त्याच्याबद्दल काय आहे मग?
स्लोगन काहीच नाही आहे, फक्त घोषणा आहेत. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर पाच वर्षापूर्वी मला स्वतः किसन कथोरे म्हटले की आता आपल्याला माळशेज घाटामध्ये काचेचा पूल मंजूर केलेला आहे, मी प्रयत्न केलेला आहे आणि तो आता लवकरात लवकर होईल आणि निसर्ग तिथनं लोकांना त्या पुलावरनं जाता येता सगळं बघता येईल माळशेज घाटाचं सौंदर्य.
पण पाच वर्ष मी ऐकतोच आहे, मंजूर झाला असतं तर व्हायला पाहिजे, म्हणजे याचा अर्थ मंजुरी नाही. त्याच्यानंतर मला सांगितलं का इथं बोगदा होणार आहे, सारखे दरड कोसळते माळशेज घाटामध्ये आणि काही वेळ लोकांना त्याच्यापासून मृत्यू येतो.
हम्म.
तर आता बोगदा आपण निश्चितपणानं भारत सरकारकडनं मंजूर झालेला आहे, परंतु तोही बोगदा त्या ठिकाणी मंजूर नाही अशी अवस्था आहे. आता मुरबाड सारख्या शहरामध्ये लीजचा प्रश्न आहे, शेत शेतकऱ्यांचा म्हणजे रहिवाशांचा आहे तो.
ते शेतकऱ्यांच्या, हा रहिवाशांच्या.
ब्रिटिशांच्या काळात त्यांना घरासाठी दिलेली सरकारी जागा असे त्याचं नाव लीज, आणि ती लीजच्या मधल्या काळामध्ये लोकांनी पैसे भरले नव्हते म्हणून त्यांच्या लीज रद्द केलेल्या होत्या प्रांताने.
अच्छा. हम्म.
मी त्यावेळेला आमदार होतो, त्यावेळेला मंत्रालयात जाऊन महसूल मंत्र्यांना भेटून परत त्यांच्या लीज जसे तशा मोकळ्या केल्या.
त्या मोकळ्या केल्या
पण लीजच्या जमिनी सरकारने निर्णय घेतलेला आहे की शंभर टक्के ह्या ज्याच्या ज्याच्या त्याच्या रहिवाशाच्या नावावर करायच्या.
शेतकऱ्यांना.
पण त्या संदर्भातले मुरबाडमध्ये जे लीजचे रहिवासी लोक आहेत त्यांनी अनेक वेळा आमदारांच्याकडे फेऱ्या मारल्या, पण आमदारांनी त्याच्याकडे निश्चितपणाने दुर्लक्ष केलेलं आहे. तिसरा प्रश्न, पाच वर्षापासून ते सांगतात की सांडपाण्याचा प्रोजेक्ट मुरबाडसाठी मी मंजूर करून आणलेला आहे.
अच्छा. एम I D C
काय ह्या एम I D C नाही, मुरबाड गावातलं जे पाणी आहे, नाही गटाराचं पाणी, त्याच्यासाठी वेगळा प्रकल्प करून त्याचं शुद्धीकरण करणं किंवा चांगल्या केमिकल याच्यामध्ये येणार नाही अशा प्रकारची त्याची व्यवस्था करणं, तोही प्रकल्प पाच वर्ष ते सांगतात.
गावात सुद्धा, हा शहरी भागासाठी. ओके. अच्छा. म्हणजे त्याचं म्हण याचा अर्थ फक्त आश्वासनाची खैरात.
याच याचा याचा अर्थ म्हणजे नुसती आश्वासन आहे, नुसतं खोटं बोल. आता इथं क्रीडा संकुल एवढं मोठं सरकारने मंजूर केलं मंजूर
हा, त्याचं काय बराच तो प्रश्न यावेळेस उपस्थित केला.
तर त्याप्रमाणे ते क्रीडा संकुलाला मीच आमदार असताना दहा एकर जागा मिळवून दिली. ती जागा तशीच मोकळी आहे. त्यावेळेला फक्त ती साफसफाई माझ्या काळात केली आणि बाउंड्री आखून घेतली, मोजून दिलं. त्याच्यानंतर हे मासे आल्यानंतर पंधरा वर्षामध्ये उद्देश हाच होता की या तालुक्यातल्या क्रीडा क्षेत्रातल्या मुलांना आवड आहे, त्यांना ते मैदान मोकळं होईल, तिथं क्रीडा क्षेत्र बनल्यावर प्रशिक्षण तिथं शिक्षण मिळू शकेल ग्रामीण भागात.
शिक्षण दिलं म्हणजे आपल्या ग्रामीण भागातलाही
आणि आजच्या काळातला उद्याच्या कुठल्याही शासकीय भरतीमध्ये जात असताना क्रीडा क्षेत्रातला विद्यार्थी त्या ठिकाणी चमकत असतो.
त्याला प्राधान्य मिळतं आहे
आणि म्हणून आपण ती वाट बघतो. पंधरा वर्ष झाली, सरकार दरवर्षी मोठ्या प्रमाणात क्रीडा क्षेत्राला फार पैसे देतात आणि महाराष्ट्रामधले अनेक ठिकाणी उभे राहिले, पण मुरबाडला उभा राहिला राहिला नऊ पंधरा वर्षात उभा राहिला नाही.
क्षेत्रासाठी निधी देतो. हा, म्हणजे आपण मुंबई सारख्या सिटीला लागून असताना सुद्धा ही आपली परिस्थिती.
ही आपली परिस्थिती आहे. सिंचनाचं एकही धरण आज मग काम सुरू झालेलं नाही.
अच्छा.
एक आता फक्त पेंडीचं छोटं धरण आहे, ते आता बळजबरीनं कोणी शेतकऱ्याला तिथं बोलवलं नाही, बळजबरीने शेतीमध्ये काम सुरू केलेलं आहे. त्यांना काय दर मिळणार आहे काय, काही काही चर्चा नाही, फक्त यांनी इथं पाठवलं, त्याला मशिनरी घालून टाकली, मनमानीचा कारभार आहे असल्यामुळे त्या विश्वास घेतलं नाही आणि म्हणून अशी परिस्थिती सगळीकडे झालेली आहे.
शेतकऱ्याचा मग मोबदल्या संदर्भात काही चर्चा नाही, म्हणजे मनमानी.
त्याच्यामुळे सगळ्या बाजूनी तीव्र नाराजी. दोन कॉलेजेस मी बोललो त्याप्रमाणे आहे की मासले पेड बालपेडला खरं किसन कथोरेंच्या संस्थेला कॉलेज मंजूर झालं आणि ते कॉलेज वर्षभरच चाललं.
हम्म.
मग मुरबाडला आणलं, मुरबाडला पण हायस्कूलमध्ये मुरबाडच्या त्या ठिकाणी चालवलं, ते कॉलेज गायब झालं. कुठं मान्यता मासले बेलपाडा तालुका मुरबाड,
मग त्याची मान्यता कुठली होती? मग मुरबाडमध्ये आलं कसं करते?
ते आणलं, आमदार होता त्यांनी आणलं इकडं, ठीक आहे, तिकडं काय मुलं मिळणार नाही, मग इकडं शहरी भागात, आता शहरी भागात सुद्धा ठेवलं नाही, बंद.
हम्म. अच्छा, म्हणजे शहरी भागात आणलं. हा, मग बंद आहे सध्या.
गोडविंद्यांनी मग बीएससी पाहिजे, बीएससीचं कॉलेज इथं मंजूर केलं आणि मग बीएससीचं कॉलेज दोन वर्ष चालवलं, टीचर नाही, काही नाही, काही नाही, आणि मग ते कॉलेजही बंद झालेले.
हम्म. अच्छा
आता पत्रकारांना मुरबाडच्या अनेक वेळेला मी दोन तीन वर्ष सांगतो की तुम्ही लोकशाहीचे स्तंभ आहे, तुम्ही हे विचारलं पाहिजे.
अच्छा, चौथा स्तंभ.
आता ह्या मुली वगैरे सगळे आमच्या शिवळा कॉलेजला जातात मुरबाड भागातल्या, त्याचं मुरबाडला असतं तर तिथल्या जर मुलींना शिक्षण मिळत मिळालं असतं ना.
बरोबर. अच्छा, बरोबर, त्या मुलांना तिथं शिक्षण भेटलं असं.
त्यामुळे कॉलेजेस गेली कुठं? विद्यापीठाने बंद केली नाही, सरकारने बंद केली नाही, संस्थे ज्या संस्थेनं दिलंय ती संस्था चालवत नाही कॉलेज, याचा अर्थ आहे की इथं चालू आहे कॉलेज दाखवायचं आणि मुलं गोयलीला पाठवायची,
म्हणजे हा म्हणजे इथं ही शिक्षणाचा याचा गोच मग समजा,
हेच आहे. आणि एकंदरीत मुलांना सांगितलं जात आहे की परीक्षेला या, बाकी कॉलेजला नाही आले तरी चालतील. ही अशी दोन कॉलेज, हा मशाचं कॉलेज असो गोयलीचं असो, इथं अशी सुरुवात आहे की मुलं कॉलेजला आली नाही तरी चालतील.
म्हणजे अंधाधुंदी चालू आहे सध्या.
मग मुलांना वाटतं बरं आहे, त्यात
पण या साहेब, याच्यावर मला एक प्रश्न उपस्थित करावा, मग याच्यामध्ये जो काही त्यांनी अशा प्रकारे कारभार चालवला, शिक्षणाचा दर्जा या ठिकाणी ढासळला नाही?
नसणारच, शिक्षकाचा दर्जा खालवणारच आहे असं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी लोक बघतायत, नुसती खोटी आश्वासन द्यायचे, मोठमोठ्या घोषणा करायच्या. मग मधल्या काळात सांगितलं आता बदलापूरला शिक्षणाचा हब करायचे, त्याला दहा वर्षे झाली, हब राहायला बाजूला दुसरी कोणी कॉलेजेस अशी निर्णय काढतात.
अच्छा, बाहेरचे.
हा, आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये या माणसावर अजिबात, मग तो आदिवासी असो, मुस्लिम असो, दलित असो, ओबीसी, कोणाचा विश्वास याच्यावर अजिबात राहिलेला नाही. त्यामुळं परिवर्तन केलंच पाहिजे, सरकारही बदललं पाहिजे ना आमदारही बदललं पाहिजे, अशी भावना या मतदारसंघाची निश्चितपणे झाली. ती महाराष्ट्राची झाली, पण या मतदारसंघात निश्चितपणाने केलं. अजून पंधरा वर्ष सहन केलं, आता याच्या पुढे सहन करायचं नाही, अशा प्रकारची भावना तयार झालेली आहे.
अच्छा,
म्हणून वातावरण सुभाष पवार यांच्या बाजूने, आघाडीच्या उमेदवाराच्या बाजूने अतिशय उत्तम प्रकारचं आहे.
म्हणजे याचा अर्थ म्हणजे तुमच्याकडे विजयाची नांदी नक्कीच.
होय होय, विजय होणारच आपण.
अच्छा.
आता जे तुम्ही प्रचाराचा शेवटचा दिवस हा टप्प्यात आलेला आहे, आपण शेवटच्या टप्प्यात, आता तुमचा जे प्रचार झाला, ज्यावेळेस तुम्ही प्रचार करत असाल तुमच्यावर जो समाज यायचा किंवा मतदार यायचा त्यांच्या भावना कशा तीव्र होत्या?
हा.
काही आम्हीही काही लोकांच्या प्रतिक्रिया केल्या की लोक खूप नाराज आहेत आणि त्या नाराजीचा किती टक्के फायदा होईल आपल्याला?
हो. नाही, त्या नाराजी नाराजीचा निश्चितपणानं आपल्याला शंभर टक्के फायदा होईल. कोणी आदिवासी पाड्या वाड्यांच्या मध्ये तुम्ही गेला तर बोलूच आम्हाला सांगूच नका. आता आम्ही तुतारीशिवाय काही कोणाला मतदानच करणार नाही.
हम्म.
एकतर मी त्यांना सांगत असतो की बाबा वीस वर्ष मला पाठबळ दिलं, मी वेळोवेळी तुमच्या गावांच्या मध्ये आलो, हे रस्ते बनवले, पाण्याच्या सोयी केल्या, कामाच्या पेक्षा आपलं प्रेमाचं नातं जे जोडलं, विश्वासाच्या भावना एकमेकाच्या जोडल्या, ते आज मला दिसतंय की लोक मला आग्रहाने सांगतात, मी आमदार नसलो तरी एकदा येऊन जा गावाला, आमचं गाव बघा कसं आहे, तुम्ही कसं केलं होतं ना, आता काय झालंय भकास तो बघा.
हम्म. हम्म. विश्वासाचं आहे.
त्याच्यामुळे मी त्या सगळ्या गावांच्या मध्ये मुद्दाम गेलो गेलो.
फिरला. अच्छा, नक्कीच. अं, साहेब, मी एक प्रश्न शेवटचा, आता तुम्ही जे काही लोकांसमोर गेलात, आपण काय अजेंडा घेऊन गेलात आणि कशा प्रकारे तुम्ही जर परत सत्तेत आलात तुम्ही तर काय करणार?
नाही, आम्ही सद मी लोकांच्या पुढे सांगितलंय हे महाराष्ट्राचं सरकार निश्चितपणानं सगळ्याच आघाडीवर अपयशी ठरलेलं आहे. आज आपण पाहिलं पाहिलं तर नोकऱ्या हे सरकारने दरवाजे बंद केले. पस्तीस हजार शिक्षक महाराष्ट्रात कमी आहेत आणि पस्तीस हजारापेक्षा कितीतरी पटीनं डीएड झालेले लोक, मुलं आणि पात्र शिक्षक असे पात्र होणाऱ्या परीक्षेत दिलेले विद्यार्थी हे मोठ्या संख्येने इथं आहेत.
अच्छा, बेरोजगार
आणि मधल्या काळामध्ये टीव्हीला सारखे पाच वर्षापासून तीन वर्षापासून सांगतायत की पस्तीस हजार महाराष्ट्रात शिक्षक कमी आहेत शाळांच्यावर, ते आम्हाला या वेळेला भरायचे.
बेरोजगार बरोबर.
मुदत संपली तरी भरले नाही. मधल्या काळामध्ये मंत्र्याचे नातेवाईक होते, त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिला, पण महाराष्ट्रामध्ये आवाज उठला की कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर शिक्षक काय भरता, तुमच्याजवळ यंत्रणा एवढी आहे जिल्हा परिषदेची प्रत्येक जिल्ह्यात, तुम्ही मुलाखती घेऊ शकता ना.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
हा, आणि म्हणून हा आवाज उठवला, ती भरती बंद झाली. त्याच्यावर मग आपले मंत्री म्हणायला लागले की नाही आता पंधरा हजार तरी आम्ही भरू. आता मुदत संपली, पंधरा हजार नाही. आणि आता सांगायला लागले की सेवानिवृत्त झालेला शिक्षक आहे अठ्ठावन्न वर्षाचा, तो घरी गेले, पाच दहा वर्ष शिक्षणापासून दूर आहे, त्याला बोलवायचा प्रयत्न आहे, वीस हजार रुपये देऊन त्याला का त्याला कॉन्ट्रॅक्टमध्ये त्याला कामाला लावायचं.
हां, वन अच्छा, कॉन्ट्रॅक्ट
याचा अर्थ एक तर इंजिनियर झाले त्याला काम नाही, I T I झाले त्याला काम नाही, डी फार्मसी, बी फार्मसी ही सगळी मुलं शिकलेली आज तशी तशीच आहे.
म्हणजे याचा अर्थ शिक्षण घेऊनही बेकारी, म्हणजे लोकांनी शिक्षण घ्यायचं की नाही असं प्रकारचं.
बरोबर. आता उद्योग धंदे तर गुजरातला गेले मोठे मोठे, पण मुरबाड एम I D C मध्ये असणारे सुद्धा आमच्या शिवळ्याला कारखाना आहे, तो आता अमरावतीला चालला.
अच्छा,
टेक्नोग्राफचा कारखाना विदर्भात चालला, काही कारखाने वापीला गेले आणि म्हणून बघितलं का ती आपली मुलं विदर्भात जाणार नाही, आपली मुलं अमरावतीला जाणार नाही, मग ती यांना हिशोब देऊन कमी करायची आणि तो दुसऱ्या कंपनीत कामाला नोकरी मागायला गेला तर म्हणणार नाही तू कुठं काम केलं, तू काहीतरी तिकडे गडबड केलेली असेल.
अनुभव अनुभव हम्म.
अशा सगळ्या प्रश्नामध्ये तरुण वर्ग अतिशय चिंतातूर आहे.
अच्छा, मग एम I D C मध्ये ज्या काही कंपन्या बाहेर जातात, अडचण काय M I D C?
हा, M I D C म्हणजे त्यांना आता इथं घेतलेलं त्यांनी सगळे फायदे इथं घेतलेले आहेत आणि आता वापीसारखं विदर्भामध्ये डी झोन वगैरे करतात, त्याचा बेनिफिट मिळतात आणि मग त्या ठिकाणी जमिनी कमी किमतीमध्ये मिळतात आणि मग तिकडं जाऊन त्यांना लाभ होतो.
अच्छा अच्छा झोनच्या अनुषंगाने. अच्छा
मग त्याच्यासाठी हे सगळे हे करायला बघताय.
अच्छा, नक्कीच.
हा नक्की.
आणि
पण इकडं सगळ्या बाजूनी शिकलेल्या मुलाला नोकरी नाही, इंजिनियर झालेल्या मुलाला नोकरी नाही, डी एड झालं, बी एड झाले, कुठं नाही. पवित्र पोर्टल सारखा विषय आणला की आता संस्थांना शिक्षक भरण्याचे अधिकार काढून टाकले.
हम्म. ओके,
हा, आता जेव्हा ज्या विषयाचा शिक्षक असेल ते त्याला सरकार पाठवणार आणि यांचा दोन वर्ष शिक्षकच येत नाही.
तो परत मुलांनी शिकायचं का?
मग आपल्याला ऐन वेळेला अकरा महिन्याच्या बोलीनं कमी पगारावर घ्यावा लागतो, पण तो भार सगळा इथं ते पद मंजूर आहे, गव्हर्नमेंटचा पगार मिळू शकतो, पण आपल्या खिशातले संस्थेच्या खिशातले पैसे त्या मुलाला द्यावे लागतात, कारण त्या विषयाचा शिक्षक नसेल तर त्या मुलांना शिकवेल कोण असं.
अच्छा, संस्थेवर.
त्याच्यामुळे ही सगळ्या अडचणी सरकार बघतच नाही.
यामुळे शिक्षणाचा दर्जा ढासळण्याची शक्यता नाकारता येत नाही.
नाही ना, नाकारता येत नाही.
साहेब, एक शेवटचा प्रश्न. आपण ज्यावेळी प्रचारात फिरत होतो, आम्ही एक स्लोगन ऐकलं आपलं, खूप चांगलं स्लोगन आणि ते वारकरी संप्रदायाला अनुसरून काय सांगा, ते स्लोगन मला एकदा बोलून दाखवाल?
हा, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
नक्कीच. या ठिकाणी आपण नुकताच पवार साहेबांशी संवाद साधलेला आहे आणि अतिशय मार्मिक या ठिकाणी त्यांनी आपल्याकडे काही गोष्टी बोलून दाखवल्या आहेत की जो विकास व्हायला पाहिजे होता मुरबाड मतदारसंघाचा एकशे एकोणचाळीस, यामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. एम I D सीचा असेल, शिक्षणाचा असेल, शेतकऱ्यांच्या किंवा ग्रामीण भागातील जे लोक आहेत रहिवासी त्यांच्या लीजचा प्रश्न असेल आणि अनेक वेळा आमदारांनी आश्वासन केलेले जे प्रस्थापित आमदार आहेत की जो माळशेजचा तो काचेचा काय तो रस्ता होता, बोगदा होता, असे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत आणि अशा अनेक प्रश्न वीस वर्षात त्यांना सोडवता आले नाही, पुढे सोडवतील की नाही अशा प्रकारची खंत देखील साहेबांनी या ठिकाणी व्यक्त केलेली. आणि आमचे उमेदवार सुभाष पवार यांना मुरबाड मतदारसंघ असेल, त्याच्या मुरबाड मतदारसंघातील मुरबाड असेल, तिकडे बदलापूर असेल किंवा कल्याण ग्रामीण भाग असेल, अशा ठिकाणी आम्ही प्रचार करताना आम्हाला चांगल्या प्रकारचा लोकांचा मतदारांचा प्रतिसाद मिळाला आणि नक्कीच यावेळेस या विधानसभेच्या निवडणुकीत सुभाषदादा पवार विजयी होतील अशा प्रकारची प्रतिक्रिया त्यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलेली आहे. मी उमेश जाधव, बाळकडू मराठी, मुरबाड.